नमस्कार मित्रांनो, मी वसंत साळकर आणि तुम्ही पाहताय Marathi ADDA YouTube channel. मित्रांनो, मुख्यमंत्री वयोश्री योजनेअंतर्गत ज्येष्ठ नागरिकांना तीन हजार रुपये जे आहेत ते दिले जाणार आहेत. हे तीन हजार रुपये मिळवण्यासाठी तुम्हाला अर्ज कशाप्रकारे करायचा आहे या संदर्भातील सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. चॅनलवरती मित्रांनो तुम्ही नवीन असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा. असे नवनवीन माहितीचे व्हिडिओज तुम्हाला आपल्या चॅनलवरती पाहायला भेटत असतात. चला तर मित्रांनो, व्हिडिओला आपण सुरू करूयात. तर मित्रांनो, तुम्ही इथे पाहू शकता, राज्यातील पासष्ट वर्षे वय व त्यावरील ज्येष्ठ नागरिकांना त्यांच्या दैनंदिन जीवनात सामान्य स्थितीत जगण्यासाठी आणि त्यांना वयोमानापरत्वे येणाऱ्या अपंगत्व, अशक्तपणा यावर उपाययोजना करण्यासाठी आवश्यक सहाय्य साधने किंवा उपकरणे खरेदी करण्याकरिता तसेच मनस्वास्थ्य केंद्र, योगोपचार केंद्र इत्यादीद्वारे त्यांचे मानसिक स्वास्थ्य अबाधित ठेवण्यासाठी राज्यात मुख्यमंत्री वयोश्री योजना जी आहे ती राबवण्यास इथे मान्यता देण्यात येत आहे. मित्रांनो, सहा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागांतर्गत हा जो शासन निर्णय आहे तो इथे जारी करण्यात आलेला आहे. मित्रांनो, तुम्ही इथे पाहू शकता, योजनेचे नाव आहे मुख्यमंत्री वयोश्री योजना. त्यानंतर योजनेचे स्वरूप तुम्ही इथे पाहू शकता. सदर योजनेअंतर्गत पात्र वृद्ध लाभार्थ्यांना त्यांच्या शारीरिक असमर्थता किंवा दुर्बलतेनुसार सहाय्यभूत साधने किंवा उपकरणे खरेदी करण्यात येतील. त्यामध्ये तुम्ही पाहू शकता चष्मा, श्रवणयंत्र, tripod, steel wheelchair, folding walker, commode खुर्ची, knee brace, lumbar belt, cervical collar इत्यादी प्रकारची साधने किंवा उपकरणे जी आहेत ती इथे खरेदी करायला भेटणार आहेत. त्यानंतर पुढे इथे पाहून घेऊयात मित्रांनो, राज्य शासनामार्फत शंभर टक्के अर्थसहाय्य उपलब्ध जे आहे मित्रांनो ते या योजनेमध्ये करून देण्यात येणार आहे. आणि हे जे अर्थसहाय्य आहे मित्रांनो हे तीन हजार रुपयांच्या स्वरूपामध्ये थेट डी बी टी प्रणालीमार्फत इथे लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये वितरित करण्यात येणार आहे. त्यानंतर मित्रांनो, योजनेचा लाभ घेण्यासाठी कोणकोणती कागदपत्रे तुम्हाला इथे लागणार आहेत ते आता इथे आपण पुढे जाणून घेऊयात. तुम्ही पाहू शकता यामध्ये तुम्हाला आधार कार्ड किंवा मतदान कार्ड लागणार आहे. त्यानंतर राष्ट्रीयकृत बँकेची बँक पासबुकची झेरॉक्स तुम्हाला इथे लागणार आहे. पासपोर्ट आकाराचे दोन फोटोज, स्वयंघोषणापत्र. आता हे स्वयंघोषणापत्र मित्रांनो व्हिडिओच्या शेवटी मी सांगितलेलं आहे कसं भरायचं किंवा ते कुठे भेटणार आहे. पाचव्या क्रमांकाला पाहू शकता, शासनाने ओळखपत्र पटवण्यासाठी विहित केलेली अन्य कागदपत्र जी आहेत मित्रांनो ती तुम्हाला इथे या योजनेचा लाभ घेण्यासाठी आवश्यक असणार आहेत. तर मित्रांनो, आता आपण पाहून घेऊयात की योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्ज जो आहे तो अर्ज इथे कशा प्रकारे भरून घ्यायचा आहे तो. तर मित्रांनो, तुम्ही इथे पाहू शकता मुख्यमंत्री वयोश्री योजना लाभ मिळवण्यासाठी करावयाच्या अर्जाचा नमुना जो आहे तो इथे दिलेला आहे. मित्रांनो, ह्या अर्जाच्या नमुन्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही हा जो अर्ज आहे तो इथे मिळवू शकता.
तुम्ही पाहू शकता अर्जाचा अनुक्रमांक दिलेला आहे. पासपोर्ट साईजचा फोटो तुम्हाला इथे लावायचा आहे. अर्जामध्ये अर्जदाराचे संपूर्ण नाव, त्यानंतर अर्जदाराचा पत्रव्यवहाराचा कायमचा पत्ता, त्यानंतर तुमचा मोबाईल नंबर, जन्मतारीख, आधार क्रमांक, त्यानंतर अर्जदार जात, पोटजात किंवा प्रवर्ग इथे लिहायचा आहे. वार्षिक कौटुंबिक उत्पन्न इथे लिहायचं आहे. तुमच्या शिधापत्रिकेचा क्रमांक तुम्हाला इथे भरायचा आहे. नंतर अर्जदार बँकेचे नाव, बँकेचा संपूर्ण पत्ता, शाखा, खाते क्रमांक, I F C code अशा प्रकारची माहिती तुम्हाला इथे भरून घ्यायची आहे. आणि सोबत तुम्हाला कोणकोणती कागदपत्रे जोडायची आहे ते तुम्हाला इथे दिलेलं आहे. जे कागदपत्र तुम्ही इथे जोडणार आहात ते तुम्हाला इथे समोर जोडले आहे की नाही ते इथे मेन्शन करायचं आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही इथे पाहू शकता शेवटी मग तुमची स्वाक्षरी आणि अर्जदाराचे नाव इथे भरून हा जो अर्ज आहे तो तुम्हाला इथे सादर करायचा आहे. त्यानंतर इथे मित्रांनो स्वयं घोषणापत्र जे आहे ते स्वयं घोषणापत्र इथे दिलेले आहे. त्यामध्ये मी श्री श्रीमती तुमचं नाव, त्यानंतर वर्ष, तुमचा व्यवसाय काय आहे, राहणारे कुठे आहात, तालुका, जिल्हा ही संपूर्ण माहिती भरून घ्यायचं आहे. त्यानंतर सत्यप्रतिज्ञेवर कथन करतो करते की मी मौजे मजकूर गावाचा किंवा शहराचा कायमचा रहिवासी असून मी मुख्यमंत्री वयोजनेसाठी तुम्ही ज्या उपकरणासाठी इथे अर्ज करत आहात त्या उपकरण खरेदीसाठी अर्ज करीत आहे की मी मागील तीन वर्षात स्थानिक स्वराज्य संस्था आणि सरकारद्वारे नियंत्रित सार्वजनिक उपक्रमासहित कोणत्याही सरकारी स्रोताकडून हे उपकरण विनामूल्य प्राप्त केलेले नाही असं तुम्हाला इथे सेल्फ डिक्लरेशन जे आहे ते मित्रांनो द्यायचं आहे. त्यानंतर इथे दिनांक, ठिकाण लिहायचं आहे आणि तुमची इथे सही जी आहे ती सही करून हा अर्ज जो आहे तो या स्वयंघोषणापत्रासह तुम्हाला इथे सादर करायचा आहे. तर मित्रांनो, आशा करतोय की व्हिडिओमधील माहिती नक्कीच तुम्हाला आवडली असेल. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.